गुरुकुलच्या माध्यमातून ग्रामीण भागातील मुलांना स्वावलंबी शिक्षणाचे धडे देणाऱ्या प्रमोद अवताडे यांच्या वाढदिवसानिमित्त हा विशेष वृत्तांत.
नव्या तंत्रज्ञानाची जेवढी आवश्यकता तेवढाच त्याचा घातक परिणामही दिसायला लागला आहे. लहान मुलांपासून थोरा मोठ्यांपर्यंत मोबाईलचं वेड स्वस्थ बसू देत नाहीये. मोबाईलमुळं युवा पिढीच नव्हे तर आजची चिमुकली देखील वेगळ्याच वळणावर जात असल्याचं धगधगतं वास्तव तुम्हा आम्हाला नाकारून चालणार नाही. त्यामुळं विद्यार्थ्यांना योग्य वेळी योग्य सवयी लावणं गरजेचं आहे. ही बाब एका ध्येयवेड्या शिक्षकानं हेरली आणि सुरू केली गुरुकुल नावाची संकल्पना. मोहोळ तालुक्यातील कामथी येथील प्राध्यापक प्रमोद अवताडे यांच्या या ध्येयवेड्या विचारामुळं हजारो विद्यार्थ्यांचं भवितव्य उज्ज्वल होणार आहे. त्यामुळं खऱ्या अर्थानं प्राध्यापक प्रमोद अवताडे हे शिक्षण क्षेत्रातील नायक आहेत. ज्यांच्याकडे कारखाना, दूध संघ, राजकीय वारसदारी आहे अशा धनदांडग्या विभूतींनीच शिक्षण संस्था उभी करावी असा अलिखित नियम. शिवाय उभी केली अशी एखादी संस्था तर त्यातून मिळकत किती हा पहिला निशाणा अशा लोकांचा. मात्र याला अपवाद ठरले ते प्राध्यापक प्रमोद अवताडे. अवताडे यांच्याकडे अवघी दोन एकर शेती, आई सखूबाई आणि वडील शिवाजी हे मिळेल त्या ठिकाणी रोजंदारीवर जाऊन घर भागवायचे. मात्र शिकण्याची जिद्द असलेल्या प्रमोद यांनी प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण गावातच पूर्ण केलं. पुढेही आपलं शिक्षण चालू ठेवून B S C, B Ed व एम एस सी हे शिक्षण त्यांनी पूर्ण केलं. त्यानंतर त्यांनी कोल्हापूर इथल्या संजय घोडावत युनिव्हर्सिटीमध्ये कोचिंग क्लासेसचे प्राध्यापक म्हणून काम केलं. विद्यार्थ्यांकरता आपल्याला काहीतरी केलं पाहिजे हा विचार त्यांना गप्प बसू देत नव्हता. पत्नी मोनिका यांचे मामा हनुमंत निकम आणि त्यांचे मामा ॲडव्होकेट अर्जुनराव पाटील यांच्या सहकार्यानं मोहोळ तालुक्यातील वाघोली इथं मुलांकरता श्रीकृष्ण गुरुकुल संस्था उभी करण्याचा मानस त्यांनी आखला आणि तो सत्यात उतरवला. परिसरातील शेकडो विद्यार्थी गुरुकुलला जोडले गेले. मुलांसाठी झालं, मात्र मुलींसाठी काय असा प्रश्न त्यांच्या मनाला सतत भेडसावत होता. त्यासाठी त्यांनी मुलींकरता श्री राधा गुरुकुल सुरू करण्याचा निर्णय घेतला. फक्त निर्णय घेतला नाही तर ही कल्पना त्यांनी सत्यात उतरवली. मुलांकरता श्रीकृष्ण गुरुकुल तर मुलींसाठी स्वतंत्र राधा गुरुकुल. एम बी चव्हाण गुरुकुलमध्ये सध्या एक हजार तीनशे साठ विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. त्यानंतर त्यांनी श्रीकृष्ण पतसंस्था आणि श्रीकृष्ण मॉलचीही उभारणी केली. यशस्वी संस्थाचालक ते यशस्वी उद्योजक असा त्यांचा प्रवास आता सुरू झाला आहे. ग्रामीण भागात एवढ्या मोठ्या संस्था उभारून त्या अत्यंत कुशलतेनं चालवणारे प्राध्यापक प्रमोद अवताडे यांचा आज वाढदिवस, त्यानिमित्त त्यांना लाख लाख शुभेच्छा.